एकटंच खाताय काय तुम्ही?
मस्त बनलंय. देणार की तुला बी.
मला नाही काय पाहिजे.
धर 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 खा. आज कारभारीन बटाट्याचं वेपर बनवणार आहे. बटाट्याचे वेपर बनवण्यासाठी चूल पेटवली बघा आता. कशी ढणा ढणा जाळ लागतोय. हे बटाट, या बटाट्याचा वेपर बनवायचा आहे आपल्याला. बटाटा सोलावं लागतात का?
बटाटा सोलायला लागतात पहिल्यांदा, असं सगळं सोलून घ्यायचं.
मी काय मदत करू का?
तुम्ही खिसायचं काम करा,
चालतंय की.
मी सोलून देते, तुम्ही खिसायचं काम करा.
वेपरसाठी तेल गरम करायला ठेवलंय. आता तावा आला की बघा कसा वेपर होतोय आपला बटाट्याचा वेपर. काय कर तो तिथनं मी आता खिसतो बरं का बटाटा, मीच खिसतो बटाटा.
खिसा खिसा खिसा.
मग तो इथं बस जरा बाजूला.
हा तेल थोडंसं टाकलंय म्हणलं थोडं थोडंच टाका, जास्त टाकून काय फायदा नाही.
खुसखुशीत चाला जाऊ हे का
हा मस्त झाल्यात, मस्त.
हे का. हा ताजं ताजं खा आता तू.
त्यासाठीच मला बाहेरचं आवडत नाही ना,
बाहेरचं खायचं नसतं आपण, आपल्याला जमतंय तर आपण करून खायचं ना.
बाहेरचं आवडत नाही मला, म्हणून मग म्हणलं वेपरच बनवून खाते.
किती कडक झाल्यात मस्त पैकी.
छान.
खा आता उपासाला मस्त पैकी तो.
काय अर्धा किलो तर मी एकटीच खाईल.
हा काय खायचं ते अजून बनवू.
कधी व्हायचं आता ही?
ते दमाने आता तेल कमी आहे.
त्याच्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा आहे.
आज बटाट्याचे वेपर चालू आहेत. 1 किलो बटाटा आणलाय, त्याचे वेपर करतोय आम्ही चुलीवर. घरच्या घरी बटाट्याचे वेपर करतोय.
धूर झालाय, फुका जोरात, डोळ्यात धूर जायला लागलाय.
झाला का झाला?
झाला झाला.
बघा असं पडतंय बटाटा. आता बघा चांगला ताव आलाय ना. फक्त चुलीवर तकलीफ होते, पण चुलीवर लय तकलीफ होते.
पटापटा आवरा बरं का, लय उशीर झालाय आता.
गरम आहे बघते ना, जाळ हितपर्यंत येतोय. त्याला म्हणतं ना, ज्याला जळतं त्यालाच कळतं. मन बरोबर आहे.
मग तुमचं जळायला लागले काय?
मग काय भाजायला लागले, जळायला लागलं थोडी धावा
झाले का नाही अहो?
थोड राहिले.
मला बाकीचं बी जेवण बनवायचंय, भांडी घासायची परत.
मी मदत करू लागतो माहित आहे ना तुला. झाला शेवटचा गाणं आहे आता, संपले वेपर. 1 किलो बटाट्याचं केलं बघ. हा आता कडक झालंय का बघतो बर का. मस्त कडक. वा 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 वा, छान मस्त बनलंय.
एकटंच खाताय काय तुम्ही?
देणार की तुला मी.
मला नाही काय पाहिजे.
धर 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 खा.